रुग्णाकरिता जीवनावश्यक वस्तूंचे दिले वाण. माणुसकीची भिंत पुसद येथे प्रजासत्ताक दिन व हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. माणुसकीची भिंत महिला सदस्या ह्या मागील 9 वर्षापासून भाऊबीज, रक्षाबंधन, दिवाळी, हळदी कुंकू व इतर सर्व सण पुसदमधील बेघर गरजवंतांसोबत व उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णांच्या नातेवाईकांसोबत सण साजरे करत असतात. याही वर्षी प्रजासत्ताक दिन व मकर संक्रांती हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त माणुसकीची भिंत मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय येथे प्रजेची सत्ता येण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देऊन सर्व भारतीयांच्या जीवनात स्थैर्य येण्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना वंदन करून सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करून मिठाई वाटून प्रजासत्ताक दिन माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे माणुसकीची भिंत महिला सदस्यांनी उपजिल्हा रुग्णालय येथे भरती असलेल्या महिलांसोबत हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस रुग्णालयात भरती असलेल्या महिलांना वाणामध्ये कर्मवीर संत गाडगेबाबा, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, माता रमाई यांची पुस्तके व तिळगुळ देण्यात आले व नवजात शिशूंच्या मातांना मेडिकल किट, ब्लाऊज पीस, मुलांना कपडे वाण म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळेस माणुसकीची भिंतच्या महिला सदस्या मोनिका जाधव, अर्चना गावंडे, रेखा आगलावे, प्रियंका बेले, अलका आगाम, प्रतिभा बुरांडे, पूजा इंगोले, मंजुषा टेकाटे, रश्मी टेकाटे, लक्ष्मी ठाकरे, सीमा मस्के, कीर्ती डंबोळे व माणुसकीची भिंत सदस्य व शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.